अरे बोरं वगैरे आहेत, शिंगाडा आहेत आणि आता आपण इथे खरेदी करणार आहोत. हे बघा, या साईडला सुकेली आहेत, पाहू शकता तुम्ही. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या लाडके यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत बारावी एरंगल फीस्ट आपण आज एक्सप्लोर करणार आहोत. आणि सर्वात प्रथम आपण सेंट बोनावेंचर जे चर्च आहे ते पहिला आपण दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर पूर्ण हा मेला आहे, जत्रा भरलेली आहे, आकाश पालना, खाद्यपदार्थ, वस्तू आणि सर्व काही आपण या व्हिडिओद्वारे एक्सप्लोर करणार आहोत. तर चला जाऊया आतमध्ये आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे बघा कॅन्डल्स आहेत इकडे सर्व, ते आपण अर्पण करू शकतात सेंट बोनावेंचर चर्चमध्ये. आणि हे बघा सेंट बोनावेंचर चर्च आहे इकडे आणि आता आपण जाणार आहोत आणि दर्शन घेणार आहोत. चला जाऊया. तर मित्रांनो, चर्चच्या लाईनमध्ये आपण आता एंटर केलेलं आहे आणि हे बघा कॅन्डल्स घेतलेले आहेत आपण आणि ते आपण अर्पण करणार आहोत सेंट बोनावेंचर चर्चमध्ये. चर्चमध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत आणि खूप जुनं हे चर्च आहे आणि आज एरंगल फीस्ट आहे, बाराची जत्रा. आणि तुम्ही पाहू शकता सर्व भाविक इकडे कॅन्डल्स आणि हार वगैरे अर्पण करत आहेत. मित्रांनो, सेंट बोनावेंचर चर्चमध्ये आपलं दर्शन झालेलं आहे. खूप जुनं असं हे चर्च होतं आणि इकडे एरंगल फीस्ट सुद्धा आहे. पूर्ण मेळा भरलेला आहे, खाद्यपदार्थ, वस्तू आणि जे पण आपल्याला युजफुल थिंग्स आहेत ते इकडे अवेलेबल आहेत. इकडचे सुप्रसिद्ध म्हणजे सुकेली आणि वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याला इकडे भेटणार आहे. बघा सुकेली आहे तिकडे आणि मेळा सुद्धा पूर्ण लागलेला आहे. तर चला जाऊया आणि एक्सप्लोर करूया. या साईडला तुम्ही बघू शकता वसईची सुकेली आहे तिकडे, पाहू शकता इकडे.
वेगवेगळ्या प्राइजेसमध्ये अवेलेबल आहेत.
हे 300 पाव, 200 पाव आणि 250 पाव.
300, 200 आणि 150 पाव. आपले जे सुकेली आहेत ते म्हणजे कशाला, म्हणजे फायदेशीर काय आहे याचा, म्हणजे फायदा वगैरे?
पहिले तरी गोड आहेत, प्लस ऑल नॅचरल आहे.
हा, ओके,
प्लस ह्याच्याने काय असं हेल्थ डिझीज वगैरे पण काय नाही, म्हणजे तुम्ही फ्रीली खाऊ शकता असं.
अच्छा,
हा, सो तुम्हाला कधी काय स्वीट वगैरे खायचं आणि diabetic, so you can have.
हा. आणि कशी म्हणजे सुकवली जातात किंवा काय?
सनच्या खालती.
सनच्या खाली.
हो, सूर्याच्या खालती.
हा
So what we do is we peel the bananas and then we just dry them under the sun.
हा, Okay. मध्ये दर्शन झाल्यानंतर आपण इथे पाहू शकतो वेगवेगळे बोर आहेत, इकडे शिंगाडा आहेत आणि सुकेली पण इकडे अवेलेबल आहेत. तर इथे आपण प्राइजेस जाणून घेऊया आणि इथे खरेदी करूया. आणि बाकीचे सर्व जे पण खाद्यपदार्थ पण पुढे आहे आणि पूर्ण आकाश पाळणा पण आहे इकडे पाहू शकता, तिथे सुद्धा आपण आता जाणार आहोत. चला तिथे पहिला खरेदी करूया, मग नंतर मेल्यामध्ये एन्जॉय करूया. तर मित्रांनो, बाराच्या फीस्ट मध्ये आपल्याला निवताई भेटलेली आहे. निवताई, कसं वाटलं?
मस्त वाटलं.
काय काय फिरून आले?
सगळं पाळण्यामध्ये फिरून आलो.
काय काय घेतलं खरेदी?
सध्या हेच घेतले बनाना, नंतर घेऊ.
सुकेली घेतली?
जाताना घेणार.
हे बघा, सुकेली घेतलेले आहे ताईने आणि अजून पण खरेदी वगैरे करणार आहे, बाकी पण खरेदी करणार आहे. आणि सर्व तिकडे फिरून आलेले आहेत. हे बघा, सर्व आहेत आपले चिल्लर पार्टी. हे बघा, या साईडला शिंगाडे वगैरे आहेत या दादांकडे, पाहू शकता तुम्ही. हे बघ, ताई शिंगाडे घेत आहेत इकडे.
अरे बराबर है, ले लो. एक मिनट आगे तो बड़ा बड़ा सही से बड़ा रे भैया.
या साईडला तुम्ही बघू शकता किती सारे बोरं वगैरे आहेत, शिंगाडे आहेत आणि आता आपण इथे खरेदी करणार आहोत. हे बघा मित्रांनो, इकडे खाजी आहेत, आमपापडी आहे, पेढे तुम्ही बघू शकता इकडे फ्रेश एकदम आहे, वेगवेगळ्या प्रकारचे डिफरंट कलरचे हलवे आहेत या बॉक्समध्ये आणि तो कालावाला हलवा आहे. हे बघा, खूप छान असे खाद्यपदार्थ आहेत आणि सर्वजण इकडून खरेदी करत आहेत. सुकेली पण ठेवलेले आहेत, खाजूर पण आहे तिकडे बघू शकता. हे बघा, इकडे मासे वगैरे आहेत, खेकडे आहेत, मस्त शोपीससाठी आपण ठेवू शकतो. आणि इकडे बघा कोली माणसं आहेत इकडे उभे आहेत. आणि बघा पापलेट पण आहे, मस्त शोपीसला पण ठेवू शकतो. कसं आहे?
300 रुपये. 300 रुपयाचं आहे, पाहू शकता इकडे.
घ्या 100 रुपये, 100 रुपये. घ्या गाडी घ्या, वाच घ्या, 100 रुपये, 100 रुपये. गाडी घ्या, वाच घ्या, 100 रुपये, 100 रुपये. घ्या गाडी घ्या, वाच घ्या, 100 रुपये, 100 रुपये. गाडी घ्या, वाच घ्या, 100 रुपये, 100 रुपये. गाडी घ्या, वाच घ्या, 100 रुपये, 100 रुपये.
हे बघा. तर मित्रांनो, आपण आता हा मेला फिरत आहोत, तुम्ही बघू शकता. आणि हे बघा, आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे आहेत, कोणते पाहिजे ते तुम्ही इकडे घेऊ शकता. हे बघा, या साईडला एक गेम आहे, रिंगवाला गेम. यामध्ये आपल्याला 5 किंवा 6 रिंग भेटणार. त्यामध्ये आपले जे पण पैसे आहेत त्याच्या आतमध्ये गेलं तर आपल्याला तेवढे पैसे आहेत, 50, 100 रुपये, 20 रुपये असे पैसे आपल्याला भेटणार आहेत. पण त्या रिंग त्याच्यामध्ये आतमध्ये जायला पाहिजे. या साईडला बघू शकता, अजून एक गेम आहे, इथे फुटबॉल आहे. यामध्ये 50 किंवा 100 रुपयाचा असा गेम असतो. जो बॉल आहे तो आपल्याला, हे बघा, हा बॉल आहे, याच्याने हे ग्लासेस उडवायचे आहेत. पूर्ण ग्लासेस उडाले तर आपल्याला बॅट भेटणार, फुटबॉल भेटणार आणि हे सर्व गिफ्ट भेटणार आहेत. तर अरे किधर मार रहे? अरे ऊपर ने मारने गए, एक ग्लास गेला फक्त. हे बघा, या साईडला 70 रुपयामध्ये छोट्या मुलांचे खेळणे आहेत, पाहू शकता तुम्ही. जम्पिंग गेम आहे आणि सर्व छोटी मुलं इकडे एन्जॉय करत आहेत. आणि या साईडला पण एक मस्त गेम आहे. हे बघा, मस्त इथे ढोलकी वाजवत आहेत दादा. हे बघ, इकडे आपल्याला 100 रुपयामध्ये 5 चान्स भेटतात. हे बघा, इकडे जे बलून्स आहेत इकडे, या हे बघा, इथे गन आहे, याच्याने बलून्स फोडायचे आहेत. खूप छान असा गेम आहे. 50 किंवा 100 मध्ये आपल्याला 5-6 शॉट्स भेटणार आहेत. हे बघा, लकी इनामी योजना असा गेम आहे हा. आणि कितीचा गेम आहे? 50 की 100? 50. 50चा गेम आहे. आणि किती बॉल भेटणार? 6 बॉल. 50चा गेम आहे आणि 6 बॉल इकडे भेटणार आहेत. आणि यामध्ये एक एक बॉलचे आहेत, म्हणजे एक एक बॉल गेल्यानंतर आपल्याला काउंट करायचं आहे. म्हणजे जी टोटल आली, म्हणजे सर्व 5 5 10 15 झाली टोटल, तर आपल्याला 15 जे बास्केट्स आहेत ते बघा 15 वर, तर ते भेटणार. 16 असेल तर ते आपल्याला भेटणार. हे बघा, इकडे आईस्क्रीम रोलर आहे, वेगवेगळ्या फळांपासून बनलेलं आहे ते.
या साईडला तुम्ही बघू शकता, बघा कॅप आहेत आणि चष्मे वगैरे पण आहेत. कोणता पण चष्मा आपण इकडून निवडून 100 100 किंवा 120 150ला गॉगल आहे तिकडे. ही अग्निमाता सी फूड आहे. इथे आपल्याला इथे या साईडला बघू शकता सर्व नूडल्स वगैरे आपल्याला भेटणार आहे. आणि इकडे तळलेले मासे वगैरे आहेत, कोलिम आहे, बागडे आहेत आणि इकडे रोट्या वगैरे होत आहेत. हे बघा भाकरी होत आहेत इकडे बघू शकता. हे बघा खाजे आहेत, हे बघा इथे खाजे वगैरे आहेत, सर्व दादा बसलेले आहे इकडे आणि वेगवेगळे प्रकारचे खाद्यपदार्थ आपल्याला इकडे पाहायला भेटत आहेत. वर मस्त राईड भेटत आहे. छोटी मुलं बघा सर्व मस्त एन्जॉय करत आहेत घोड्यावर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता बघा घोड्यावर बसलेला आहे आपला भाचा आणि आता पुढे गेलेला आहे. आणि इथे खूप छान असे हॉर्स राईड करत आहे. 50 रुपीज मध्ये छोट्या मुलांसाठी आहे. हे बघा या साईडला डोरेमॉन आणि वेगवेगळे टेडी बेअर्स इकडे अवेलेबल आहेत आणि तिकडे छोट्या मुलांचे खेळणे आहेत आणि या साईडला गेम आहे पाहू शकता तुम्ही. आणि तिथे जम्पिंग तर जम्पिंग आहे, पाळणा आहे आणि छोट्या मुलांची बाईक्स आहे, त्याच्यावर बसलेले आहेत छोटी मुलं. आणि इथे पण खूप काही आणि त्या साईडला ड्रॅगनचा गेम आहे. खूप मस्त सर्वजण एन्जॉय करत आहेत आणि मोठा असा मेला आहे, भरलेला आहे पूर्ण. बघू शकता हे बघा शॉर्मा वगैरे कबाब वगैरे पण आहेत खाण्यासारखं. आणि खूप छान अशी जत्रा आहे इथे, पाहू शकता आकाश पाळणा आहे आणि इथेही बोट राईड आहे आणि अजून तिकडे सुद्धा गेम आहे, कप सॉस आणि टोरंटो असा अजून एक गेम आहे, तिकडे जाऊया आणि पाहूया चला.
पण आपण आता आकाश पाळण्यामध्ये बसलेलो आहोत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, आपले सर्व मित्र आणि माझा भाऊ पण बसलेला आहे. हे हे बघा मित्रांनो, पूर्ण जम्पिंग the jumping इकडे केलं आहेत सर्वजण. इकडे या साईडला ट्रेन पण आहे, जम्पिंग the jumping इथे खेळत आहेत आणि टोरा टोरा राईड पण आहे इकडे. हे बघा. तर मित्रांनो, आकाश पाळण्यात आपण बसलेलो इकडे आणि टोरा टोरा राईड आणि भरपूर सारे राईड आहेत आणि पूर्ण व्ह्यू एकदम खूप छान होता इकडचा. आणि आता आपण थोडं इथे तिथे इथे या साईडला फिरणार आहोत आणि नंतर घरी जाणार आहोत.
मित्रांनो, बाराईची जत्रा, एरंगल फीस्ट मस्त एकदम एन्जॉय करून झालेला आहे. आणि मी आणि माझा भाऊ आणि बाकीचे पण दोन जण होती, आम्ही खूप एन्जॉय केलं. आम्ही टोरा टोरा राईड होती तिकडे आणि जम्पिंग the जम्पिंगमध्ये सर्व छोटी मुलं एन्जॉय करत होते. आणि आम्ही बसलेलो आकाश पाळण्यामध्ये, खूप मजा आली. आणि इथे खूप सारे खाद्यपदार्थ, वस्तू सर्व इकडे अवेलेबल होतं आणि भरपूर तुम्ही क्राऊड इथे बघितलं असेल. आणि मुंबईचा सर्वात मोठा हा फीस्ट आहे. तर हा म्हणजे जानेवारीमध्ये एकदाच येतो, म्हणजे वर्षातून एकदाच येतो आणि जानेवारीच्या सेकंड संडेला असतो. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.